नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
खळबळजनक घटना, शेतात बिबट्याची चार पिल्ले. सांगलीत बिबट्या, कामेरी फार्ममध्ये चार पिल्ले, वन विभागाची कारवाई. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील कामेरी या ठिकाणी एका शेतामध्ये चार बिबट्याची पिल्ले आढळल्याने एकच खळबळ उडाली. गेल्या काही दिवसापासून जिल्ह्यामध्ये बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून येत आहे. अशातच बिबट्या शहरी भागाकडे वळाल्याचं मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. अलीकडे सांगलीतील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या विश्रामबाग या ठिकाणी बिबट्याचा वावर आढळून आला होता. वन विभाग आणि पोलीस विभागाकडून याचा शोध घेण्याचं काम सध्या सुरू आहे. अशातच आज वाळवा तालुक्यातील कामेरी या ठिकाणी एका शेतामध्ये चार बिबट्याची पिल्ले आढळून आली. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान या पिल्लांना वन विभागाने ताब्यात घेऊन सुरक्षित ठिकाणी सोडण्यात आलं आहे. सदर वन विभागाकडून आवाहन करण्यात आलं आहे की बिबट्या व त्याची पिल्ले आढळल्यास तर त्वरित वन विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन वन विभाग सांगली यांच्याकडून करण्यात आलं आहे. हिरकणी न्यूजकरिता चंद्रकांत वंजारी, इस्लामपूर.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.